टिंगणवाडी आश्रमशाळेजवळ रस्त्याच्या बाजूला सेफ्टी साईट पिचिंग न केल्याने दुचाकी चालकाचा अपघातात जागीच मृत्यू.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
रस्त्याच्या बाजूला सेफ्टी पिचिंग नसल्याने या अगोदर देखील अपघात घडला आहे. संतोष पुनमावार हे कामानिमित्त घराबाहेर जात असताना हा अपघात घडल्याचे सांगण्यात येत आहे. संतोष पुनमावार गाडी चालकाचे नाव असून ते किनवट बोधडी या मार्गाने तेलंगणा येथील आदिलाबाद येथे कामानिमित्त जात असताना रस्त्याच्या कडेला सेफ्टी साईट पिचिंगचे अर्धवट काम राहिल्याने हा अपघात झाल्याचे स्थानिकांनी सांगितले आहे. रस्त्याचे काम करणारे गुत्तेदार आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणाने या अगोदर देखील नागरिकांना अपघातास सामोरे जाऊन जीव गमवावा लागला आहे. प्रशासन कधी जागे होणार, असे वक्तव्य यावेळी नागरिकांनी केले आहे. Maharashtra Police News चोवीससाठी किनवट प्रतिनिधी फिरोज सय्यद. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.